ही साडी आहे विथ ब्लाऊज पीस येणार, 300ची 200 रुपयाला पडेल ही.
300ची 200 रुपयाला ही साडी बसते तुम्हाला.
हां, डेली हे तुम्हाला 500ची 250 रुपयाला पडेल.
500ची 250 रुपयाला.
250ला, हां, 500 रुपयाला दोन साड्या, buy one get one offer. Weightless georgette कपडा आहे. ही साडी 1300 रुपयाची 700 रुपयाला आहे. प्लस आता मान्सून सेल चालू आहे जून जुलै महिन्याचा पावसाळी सेल. हे तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या पडणार, एकावर एक free.
60. Okay, buy one get वनमध्ये भेटेल ही तुम्हाला.
हो, buy one get one offer sari आहे.
आणि जर सिंगल साडी घ्यायची असेल तर?
हे तुम्हाला सिंगल घेतली तरी तुम्हाला ही 350 रुपयालाच पडेल. मान्सून सेल चालू आहे.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सो आज पुन्हा एकदा मी तुमच्या आवडीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो आज मी आलेली आहे मुलचंद मिलला, सिंहगड रोडच्या मुलचंद मिलला आज मी आलेली आहे. आणि यांच्याकडे मान्सून स्पेशल काय काय ऑफर्स आहेत ते मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सो आतमध्ये जाऊन मी तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवेलच. चला तर मग, thank you.
नमस्कार, आपण एकदा पुन्हा मूळचंद मिलमध्ये आलेलो आहे. तिथल्या काही नवीन व्हरायटी आता मान्सून सेल जून जुलैचं लागले आहे, त्यातली व्हरायटी आपण बघून घेऊया आता. हे बघा, ही साडी आहे विथ ब्लाऊज पीस येणार, 300ची 200 रुपयाला पडेल ही.
300ची 200 रुपयाला ही साडी बसते तुम्हाला.
हां, डेली यूजला वापरता येईल अशी साडी आहे ही.
पोस्टर पीस बघू शकता तुम्ही.
ही म्हणजे तुम्हाला देण्या घेण्यासाठी वगैरे पण क्वांटिटीत माल भेटून जाईल हा तुम्हाला. ह्याच्यात कलर डिझाईन ऑप्शन वेगवेगळे भेटेल.
ओके, कलर डिझाईन ऑप्शन्स पण भरपूर मिळतील ह्याच्यामध्ये.
हे इटालियन सिल्क येणार टर्कीमध्ये, ही तुम्हाला 330ची 230 रुपयाला पडेल.
इटालियन 230 रुपयाला ही इटालियन सिल्कची साडी आहे, प्रिंट.
विथ ब्लाऊज पीस आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार, पदर पण आहे. ह्याच्यात पण डिझाईन कलर ऑप्शन सगळे वेगवेगळे येणार. अशा डिजिटल प्रिंट पण येणार आणि पानं फुलांची रेग्युलर पाहिजे तर तशा प्रिंट पण भेटेल तुम्हाला. ह्याच्यात डार्क आणि लाईट दोन्ही कलर अवेलेबल आहे.
Okay, lovely. आणि याच्यामध्ये आपल्याला क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर पण अवेलेबल मिळेल.
हो, भेटून जाईल.
ओके
ह्याच्यात तुम्हाला जेवढे पाहिजे, आता 200-300 नग तर घेऊन जातातच आपल्याकडे कस्टमर रेग्युलर. तुम्हाला ह्याच्यात पाहिजे तेवढी क्वांटिटी अवेलेबल भेटेल.
ओके, लवली.
नंतर त्याच्याहून पण चांगलं म्हटलं तर सिल्कमध्ये एक हे येणार, हे तुम्हाला 500ची 250 रुपयाला पडेल.
500ची 250 रुपयाला.
250ला, हां, 500 रुपयाला दोन साड्या, buy one get one offer. हे सिल्क कपडा आहे हा पण
ओके, सिल्कमध्ये आहे. बाय वन गेट वनमध्ये ऑफर आहे. 250 रुपीजला पण, म्हणजे एक सिंगल पीस घेतला तर 250ला पडेल.
250. आणि एक मार्बल शिफॉन येणार, हे लेस बॉर्डर साडी येणार, हे पण देण्या घेण्याला छान आहे. 350ची तुम्हाला 250 रुपयाला पडेल.
250 रुपयाला पडेल.
विथ ब्लाऊज पीस येईल आणि लेस बॉर्डर येणार ही साडी.
ह्याला पण ब्लाऊज लेसवाली 250 रुपीजमध्ये लेस बॉर्डर.
ह्याच्यात असे डार्क कलर लाईट कलर दोन्ही पण अवेलेबल भेटेल.
कलर ऑप्शन्स पण भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आहे ना, कलर ऑप्शन भरपूर येणार यात.
हे एक सुनबाई साडी आहे. हे एक नवीन आलेला पॅटर्न आहे. आपण कॅटलॉग बघा. ही 370ची तुम्हाला 270 रुपयाला पडेल.
270 रुपयाला.
ही अशी पाऊच पॅकिंग येते. हे पण तुम्हाला देण्या घेण्यासाठी खूप सुंदर साडी आहे. म्हणजे दिलात तर रेग्युलर वापरली जाईल अशी साडी आहे, फिरवली जाणारी साडी नाही आणि रफ टफ युजेबल आहे.
रफ अँड टफ आहे एकदम. फॅब्रिक कुठलं आहे आणि दीदी त्याचं?
सिल्क येतं हे, इटालियन सिल्क सूत आहे हे.
इटालियन सिल्कमध्ये.
हे एक आहे ऑफरमध्ये, बाय वन गेट वन आहे. वेटलेस जॉर्जेट कपडा आहे. ही साडी 1300 रुपयाची 700 रुपयाला आहे. प्लस आता मान्सून सेल चालू आहे जून जुलै महिन्याचा पावसाळी सेल. हे तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या पडणार, एकावर एक free.
Okay, buy one get वनमध्ये भेटेल ही तुम्हाला.
हो, buy one get one offer sari आहे.
आणि जर सिंगल साडी घ्यायची असेल तर?
हे तुम्हाला सिंगल घेतली तरी तुम्हाला ही 350 रुपयालाच पडेल. मान्सून सेल चालू आहे तोपर्यंत. नंतर तुम्ही जर सिंगल घ्यायला आलात तर ही 700 रुपयाला एक साडी पडेल. पण आता मान्सून सेल ऑफर चालू आहे म्हणून तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या पडणार आहे.
वाव
त्याच्यात अशा वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे येणार. हे बघा, एक ही डिझाईन आहे, एक ही आहे. ह्याच्यात कलर डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत. हे पण साड्या क्वांटिटीत जातात, देण्या घेण्यासाठी खूप वापरल्या जातात या साड्या. आणि एक हे बघा, ही पण ऑफरमध्ये आहे. ही शिफॉनची साडी आहे. हे थोडं फॅन्सी लुक आहे. मॅटिस म्हणून साडीचं नाव आहे. ही पण तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या पडेल.
वाव, एवढी सुंदर साडी 700ला दोन बसणार आहे ती, एवढी भारी साडी.
सिम्पल आणि सोबर अशी साडी येणार. हे बघा, त्याच्यात असे वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे येणार.
ओके, ह्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट पॅटर्न्स आहेत. हे त्याचं पोस्टर पीस पण तुम्ही बघू शकता.
हे एक आहे, हे बघा.
हे सगळे 700ला दोन आहेत का?
हो, हे सगळ्या साड्या तुम्हाला बाय वन गेट वन भेटतात.
बाय वन गेट वन मिळतील.
या सगळ्या डिझाईन्स, कलर ऑप्शन्स भरपूर भेटेल. पाहिजे तेवढे कलर डिझाईन्स अवेलेबल आहे.
कलर ऑप्शन्स पण जर तुम्ही बघाल तर हा येल्लो कलर आहे, स्काय ब्लू कलर आहे, डार्क लाईट सगळ्या प्रकारचे शेड्स याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होतील.
डार्क लाईट असे दोन्ही कलर ऑप्शन आहे.
त्यातला हा बघा किती प्रिटी कलर, एकदम सोबर कलर आहे. त्याचं पोस्टर पीस पण बघा किती छान, एकदम मस्त.
एक ही पण आहे. ही तुम्हाला 1500ची साडी 750 रुपयाला पडते. प्लस त्याच्यावर पण एक फ्री, म्हणजे 750 रुपयाला दोन साड्या येणार. Buy one get one offer आहे ही पण. 1500ची साडी तुम्हाला फक्त बाय वन गेट वन मध्ये 750ला दोन पडणार आहे.
750ला दोन,
375 रुपयालाच एक साडी पडते ही तुम्हाला.
375 रुपयाला. बापरे.
ह्याच्यात पण कलर डिझाईन्स अवेलेबल भरपूर आहे.
कलर्स आणि डिझाईन्स याच्यामध्ये भरपूर पॅटर्न्स मिळतील.
हे आता एक नवीन प्रकार आहे. हे प्रिंटेडमध्ये आता एक नवीन प्रकार आलाय. टेक्स्चर पण नवीन आहे. डोला सिल्क म्हणून नाव आहे या साडीचं.
डोला सिल्क
हे सिम्पल सोबर म्हणजे ऑफिस वेअर लुक म्हणा किंवा नगरसेविका वगैरे त्यांची चॉईस या साड्यांना असते. ही तुम्हाला 1495 रुपयाची साडी आहे. ही तुम्हाला फक्त 495 रुपयालाच पडेल.
495.
हां, ही डोला सिल्क येणार. हे नवीन आलेलं टेक्स्चर आहे. म्हणजे शिफॉन जॉर्जेट हे आपण रेग्युलर वापरून झालेलंच आहे. हे आता टेक्स्चर नवीन आलं आहे. डोला सिल्क म्हणून नाव येतं या साडीचं. ह्याच्यात कलर डिझाईन ऑप्शन भरपूर असणार. ही तुम्हाला मिनिमम 500 पासून ते 700-800 पर्यंत व्हरायटी या टेक्स्चरमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
ओके, वंडरफुल. ठीक आहे.
आणि लाडलीची अशी ब्रँडेड साडी येते ही, लाडली म्हणून नाव आहे.
लाडली.
ह्याच्यात तुम्हाला नॅशनलच्या ब्रँडमध्ये पण बघायला भेटेल 700-800 पर्यंत.
डोला सिल्कच्या पण भरपूर छान छान साड्यांवर जबरदस्त अशी ऑफर आहे.
हे बघा, हे रॉ सिल्कमध्ये आहे. हे बाटिक बांधणी जे आता नवीन राजस्थानी लुकमध्ये वगैरे आपण मागतो त्या पॅटर्नमध्ये हे आहे. ह्याच्यात पण तुम्हाला लाईट डार्क सगळे कलर अवेलेबल आहेत. म्हणजे हे अनकॉमन शेड राहणार, रेग्युलरपेक्षा डिफरंट लुक. ही तुम्हाला 1550 रुपयाची फक्त 550 रुपयाला पडेल.
1550ची फक्त 550ला एवढी ब्युटिफुल साडी.
रॉ सिल्कमध्ये येणार. ह्याच्यावर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा केलेलं बघायला भेटेल.
मिरर वर्क पण आहे त्याच्यावरती.
मिरर वर्क आहे त्याच्यावर, पूर्ण विणकाम आहे, असं नाही की ते निघण्यासारखं वगैरे, पूर्ण विणकाम आहे साडीवर.
ओके. हो, ह्याच्यावर पण बघा तुम्ही,
काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला बुट्टी वगैरे काय खराब होण्याचं वगैरे. ह्याच्यात 6-7 कलर येणार अवेलेबल.
कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
हे आता डिझायनर असे कॅटलॉग पीस साड्या आपल्याला लागत असतात ऑफिसला यूजसाठी, त्या हिशोबाने तुम्ही या साड्या पण बघू शकता. ह्याला डिझायनर ब्लाऊज पीस येणार आणि प्लेन साडी येईल पूर्ण. हे पण बघा, म्हणजे अनकॉमन पॅटर्न आहे, रेग्युलरपेक्षा डिफरंट काहीतरी, पानं फुलंपेक्षा अनकॉमन पीस. हे पण बघा, ह्याच्यात कलर ऑप्शन डिझाईन्स आहेत.
याची 550च रुपये प्राइस.
ही पण तुम्हाला 1550ची 550.
1550ची 550 रुपयाला भेटणार आहे.
हे एक आहे. हे आता आपण जे डोला सिल्क बघितलं ना, त्याच्यात अशा डिझाईन्स कलर आहेत बघा. आता हे डिझाईन बघितली आपण रेग्युलर फ्लावर प्रिंट झाली, पानं आणि फ्लावर प्रिंट्स.
ओ हो,
आणि ही जी डिझाईन आहे ही डिजिटल प्रिंट. यात तुम्हाला दोन्ही पण प्रिंट्स अवेलेबल भेटेल. म्हणजे अनकॉमन प्रिंट्स पाहिजे तर त्याही भेटून जाईल आणि रेग्युलर प्रिंट पाहिजे त्याही भेटेल. ह्याला कॉन्ट्रास्ट म्हणजे पदरला डिझाईन वेगळी येणार आणि ऑल ओव्हर साडी वेगळी आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस येणार. काही जणींना कसं कॉन्ट्रास्ट पदर म्हणून साड्या मागतात, तर ह्याला पदरावाल्या साड्या म्हटल्यावर ह्या अशा तुम्हाला फॅन्सीमध्ये बघायला भेटेल डोला सिल्क.
वाव, खूप सुंदर.
हे ऑल ओव्हर प्रिंटमध्ये बघा. हे एक आहे ब्रासोमध्ये, हे कॉन्ट्रास्ट अशी बॉर्डर येणार ह्याला. हा पण छान आहे. हा मार्बल शिफॉन कपडा येणार, ऑल ओव्हर फुल प्रिंट अशी साडी येईल. ह्याच्यात पण तुम्हाला 7-8 कलर ऑप्शन आहे. ही साडी 1495 रुपयाची तुम्हाला फक्त 495 रुपयाला पडणार आहे.
495 रुपयाला बसते.
हा एक प्रकार बघा, हा कॉटन सिल्कमध्ये नवीन आलेला आहे. हे तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या अशा बाटिक प्रिंटमध्ये वारली पाहिजे तर वारली प्रिंट पण साडी भेटेल. ही आता आहे प्रिंट तुमच्यासमोर, ही वारली प्रिंट आहे. हे पण तुम्हाला ऑफिस वेअर युजेबलला वगैरे छान आहेत. असं रेग्युलर असं फंक्शन वेअरला जरी म्हणलं तरी लाईट वेट बर्थडे फंक्शन म्हणा, त्या हिशोबाने तुम्हाला वापरता येईल अशी साडी आहे. ही पण लाईट वेट आहे.
फक्त 475 रुपयाला बसते.
ही तुम्हाला 775ची फक्त 475 रुपयाला पडणार आहे साडी. ह्याच्यात पण कलर डिझाईन्स ऑप्शन भरपूर भेटेल तुम्हाला.
लवली.